तापोळा-महाबळेश्वर रस्त्यावर दुचाकी अपघातात युवकाचा मृत्यू. युवक कांदाटी खोऱ्यातील रेनोशी गावचा. महाबळेश्वर तापोळा मुख्य रस्त्यावर शहरापासून अंदाजे 14 किलोमीटर अंतरावर बुरडानी गावाच्या हद्दीमध्ये सप्तऋषी इमारतीसमोर रस्त्यावर टाकण्यात आलेल्या दगडाच्या ढिगाऱ्यावर दुचाकी धडकली. यामध्ये डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे तरुणाचा मृत्यू झाला. संजय नामदेव शेलार असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. संजय नामदेव शेलार (वय 29, राहणार रेणोशी, तालुका महाबळेश्वर) हे दुचाकी MH 11 CH 0475 वरून निघाले होते. यावेळी रस्त्यावर टाकण्यात आलेल्या दगडांच्या ढिगाऱ्याला धडकल्यामुळे अपघात झाला. अपघातात संजय नामदेव शेलार यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे प्रचंड रक्तस्राव झाला. गंभीर जखमी अवस्थेत संजय शेलार यांना स्थानिकांनी तळदेव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारांसाठी घेऊन गेले. त्यानंतर महाबळेश्वर ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. मात्र युवकाचा मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. अपघात प्रकरणी महाबळेश्वर पोलीस ठाण्यात युवकाचे नातेवाईक डॉक्टर प्रमोद शेलार यांनी माहिती दिली. मुख्य रस्त्यावरच दगड ढिगाऱ्याचे साहित्य ठेवल्यामुळे हा अपघात झाला तरी संबंधितांना जबाबदार धरून या अपघाताची चौकशी करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. शनिवारी सकाळी महाबळेश्वर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांना देण्यात आला. पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष शेलार, सहाय्यक फौजदार काकडे, अतुल जाधव तपास करत आहेत. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे.